सो व्लॉगची सुरुवातच करतोय ब्रेकफास्टनं. आज काय केले ब्रेकफास्टला? केलेले आहेत आप्पे. चला मारूया ताव.
कार पुन्हा एक नवीन दिवस, एक नवीन प्रवास, सोबत punyacha suhas. मित्रांनो, welcome to my new vlog. <laughs> असं म्हणायची पद्धत आहे बहुतेक, बरेच ब्लॉगर असं म्हणतात. सो चला, नवीन भाऊबीज, दिवाळी बिवाळी सगळं संपलेलं आहे. आता सुट्ट्या चालू आहेत. इकडे प्रिया तुम्ही बघू शकता, तिने मस्त आप्पे तयार केलेले आहेत. सो मारूया आप्प्यावर ताव. रुचीसुद्धा मारतोय आप्प्यावर ताव, मी पण मारतोय आप्प्यावर ताव. सो सकाळ सकाळी आप्पा दिवाळी संपली आहे, सगळं निवांत निवांत चालू आहे. आणि आत्तासुद्धा आम्ही म्हणजे जेवायला सुद्धा निवांत गोष्ट केलेली आहे, ती म्हणजे इच्छाच नाही आहे जेवायची.
इच्छाच नाहीये.
इतकं प्रियानं फराळ खाल्ला आहे, काय सांगू तुम्हाला की आता पोटात राळ उठली, इतका फराळ खाल्लाय. तो आम्ही खातोय.
सुहासला अजीर्ण.
ही प्रियाने बनवली दही बुत्ती, म्हणजेच दहीभात. तर चला मारूया ताव दहीभातावर आणि मारूया पडी. आज नुसतं झोपाय. असे मस्त मस्त दही बुत्ती वर लोणचं आणि कढीपत्ता वगैरे मारून चला मारूया ताव. सो आज मस्तपैकी आराम करता करता संध्याकाळ झाली. खाणं आणि झोपणं एवढंच चालू आहे. इकडे बघा, प्रिया सुद्धा मस्त तयार होऊन बसलेली आहे. सो आम्ही दोघं सुद्धा मस्तपैकी चहा पितोय. जवळजवळ 6:30 वाजलेले संध्याकाळचे. आता आम्हाला जायचं आहे सासूरवाडीला फराळाला. सो आज तेवढीच एक काहीतरी मोठी मोठी गोष्ट आहे, बाहेर फराळाला जायचं आहे. त्यामुळं घरात मस्तपैकी दही बुत्ती बित्ती मारलेली आहे. आता पिऊया चहा आणि निघूया सासूरवाडी.com. झालेलो आहे, निघालो आहे फराळाला सासूरवाडीला. सो चला चालू करूया गाडी, किक मारूया आणि जाऊया सासूरवाडीला फराळाला. सो रस्त्यामध्ये अजून थांबलेलो आहे. प्रियाचं शॉपिंग अजूनही सुरूच आहे. दिवाळी संपली तरी तिला काहीतरी घ्यायचं असतंच. शॉपिंग चालू आहे. प्रिया गेलेली आहे दुकानात शॉपिंग करायला. मी उभा आहे रस्त्यावर तिची वाट बघत. सासूरवाडीला पोहोचलेलो आहे. चला तर जाऊया वर घरामध्ये आणि करूया फराळ फराळ फराळ.
सुहास.
सासूरवाडीला आलो आहे, सांगितलं त्यांनी पोहे पाहिजे असेल तर कांदा चिरा.
आमची घालवली. जसं तेच की जसं काय सासू सासरे कामाला लावतात.
या कांदा चिराला पोहे खायला.
कांदा चिल्ला पोहे मिळतील.
फराळ समोर आलेला आहे. पोहे, शंकरपाळी, पापडी, त्यानंतर चकली. सो चला, आलेलो आहे फराळाला. प्रियाने ताव मारायला सुरुवात केलेली आहे. रुचिर ताव मारतोय, आपण सुद्धा मारूया ताव. आपण का मागे पडायचं? चला, टँटडँग.
पिक्चर चालू आहे, मारूया फराळावर.
सो फराळानंतर आहे पपई. सो फळफळावसुद्धा फराळानंतर इथे अवेलेबल आहे आमच्या.
पपई सुद्धा सोडणार नाही, घेऊन निघाले पपई.
नातवाला दिली त्यांनी.
हे
मग काय मला मी खाल्ली.
हो, सकाळची सोय म्हणून प्रियाने पपई घेतलेली आहे.
हो तेच तर.
आम्हाला उद्या पपईवरच भागवणार आहे होते.
मग
घरी आलेलो आहे. आता करूया छोटंसं जेवण, म्हणजे वरण भात खाऊया. फराळ मजबूत झालेला आहे, सो खाऊया वरण भात आणि आजचा दिवसाचा व्लॉग संपूया. उद्या परत कंटिन्यू करूया.
सो नेक्स्ट डे म्हणजेच पुढचा दिवस कंटिन्यू.
दिवस एक नवीन प्रवास सोबत punyacha suhas. मित्रांनो, स्टमक अपसेट होतो 2 दिवस, त्यामुळे कुठेही गेलो नाही, अगदी कळवळलो होतो. सो आता निघालो आहे बाहेर. चला पुण्यामध्ये बाहेर फिरूया, 1-2 मीटिंग्ज आहेत त्या करूया आणि माघारी येऊया. So let's move to Pune, meeting at hotel Kimi. किमयाला पोचलेलो आहे. चला आज जाऊया. आज किमयाचा चहा प्यायची खूप इच्छा आहे. सो हॉटेल किमयाला मीटिंग ठेवलेलं आहे. सो जाऊया आज हॉटेल किमयामध्ये आणि करूया 1-2 meetings.
Ginger lemon tea cafe पीटरमध्ये.
दुसरी मीटिंग चालू आहे. कॅफे पीटरमध्ये आलो आहे. जिंजर हनी लेमन टी पितोय. सो पोट खराब असल्यामुळे बाकी काहीही खाऊ शकत नाही आहे. जिंजर आणि लेमन टी पिऊन मीटिंग चालू आहे. झाल्या सगळं झालं, घरी आलो आणि रुचिर निघाला आहे आता ट्रिपला. साधारणतः 20-25 दिवस तो जाणार आहे ट्रिपला, चेन्नई आणि साऊथच्या एरियामध्ये. सो चला त्याला बाय बाय करूया, जाऊया आता आपण रेल्वे स्टेशनला, त्याला बसूया ट्रेनमध्ये आणि करूया सी.
आता शिकणार तो, पण आपण आलो नाही तू आता जायला लागलायस त्यांच्या वयाला तुझ्या आता जमणार
पहिल्यापासून माझं नियोजन असतं.
काही नाही.
वाटी वस्तारा गाडी करायला जायचं, गाडी करायला जायचं, वाटी वस्तारा घेऊन जायचं.
शिकणार तो, चुकातनच शिकतो. तो तुझ्यापाशी 2 गोष्टी
तो आम्ही सगळे बसलो आहोत रिक्षात. रुचिर बघता तुम्ही इकडं निघाला आहे ट्रिपला. कुठल्या दौऱ्यावर? कुठला भारत तामिळनाडूच्या दौऱ्यावर निघाला आहे. सो चला त्याला सी ऑफ करूया, जाऊया स्टेशनला.
सो बऱ्याच दिवसानंतर प्रिया आणि रुचिर दोघंही स्टेशनला येणार आहेत, कारण रेल्वे स्टेशनला जाण्याचा योग फार कमी येतो. सो जाऊया स्टेशनला. पोचलेलो आहोत. इकडे रुचिरची सगळी टीम जी चेन्नईला जाणार आहे ती तयार आहे निघण्यासाठी. सो त्यांच्याबरोबर वार्तालाप चालू आहे आणि शुभेच्छा पण चालू आहेत. सो पुणे स्टेशनला सुद्धा खूपच गर्दी आहे. बऱ्यापैकी सुट्ट्याचा सीझन चालू असल्यामुळे लोकांचं गावावरून येणं जाणं चालू आहे. इकडे रुचिर फायनल तयारी करतोय. त्यांच्या स्कूलची प्रोसिजर आहे काही ती चालू आहे. कन्सेंट फॉर्म वगैरे सगळ्यांच्याकडून भरून घेणं चालू आहे. सगळे आलेले आहेत, काही लोक येत आहेत, त्यांची वाट बघणं चालू आहे. ट्रेन कुठल्या प्लॅटफॉर्मवर येणार. सो ही फायनल टीम तयार आहे निघण्यासाठी. ट्रिपसाठी अभ्यास दौरा आहे यांचा पूर्ण साऊथला. रुचिर समोर बघत नाही आहे. सो सगळ्यांनी कॅप्स घातलेले आहेत आणि सगळे लोक, सगळी मुलं तयार आहेत अभ्यास दौरा करायला. खूप मोठा अभ्यास दौरा आहे. जवळजवळ 22 दिवस हे लोक बाहेर असणार आहेत.
मी व्हिडिओ घेतोय.
पुण्याच्या आणि साऊथला फिरणार आहेत, चेन्नई त्या साईडला फिरणार आहेत, कुठली कुठली बरीच ठिकाणं आहेत. आणि हे बिचारे पेरेंट्स सगळे सी ऑफ करायला आलेले आहेत आणि एक त्यांना आपली मुलं काहीतरी वेगळी बनून येतील, काही येताना वेगळी वाटतील, वेगळं वागतील अशा अपेक्षा आहेत.
20-25 दिवस सगळे सुखी.
बघूया किती खरं ठरतात ते.
तर चला रुचिरला आपण हॅपी जर्नी करूया. चेहरा दाखवत नाही. Happy journey Ruchir.
So आम्ही आता घरी आलेलो आहे आणि रुचिर 22-23 दिवसासाठी ट्रिपला गेलेला आहे त्याच्या सगळ्या मित्रांच्या बरोबर. आणि आत्ताच मेसेज पाहिलेला आहे की तो मार्गस्थ झालेली आहे गाडी बऱ्यापैकी सोलापूरच्या दिशेने. सो आता आम्ही दोघंच आहोत. आता मस्तपैकी जेवण करूया आणि घेऊया झोप.